आज आपण बघणार आहोत फोडणीच्या मसाल्याच्या चकल्या. लगेच बनतात, लगेच खाण्यासाठी. जर लेकरांना दुपारी वगैरे भूक लागलेली असली तर तेल गरम करत ठेवलं आहे आपण. तेलात जिरं टाकायचं आणि सामान बघू काय आहे ते. हे लसूण मी कुटून घेतले मीठ टाकून उकळीत, आणि हे खोबरं आहे, थोडीशी हळद, थोडासा काळा मसाला आणि ही घरकुलचा गरम मसाला आहे. आपण ह्याची फोडणी घालून घेऊ. लसूण आणि खोबरं टाकून घ्यायचं अगोदर. थोडंसंच परतू द्यायचं की आपण जशी भाजीची फोडणी करतो का तसंच करायचं. आता हे सगळं सामान एकत्र टाकून द्यायचं याच्यामध्ये, मसाले सगळे. आणि ह्या चांगल्या काळ्या मसाल्याच्या अशा गाठी असतात त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि थोडंसंच परतवायचं, कारण ते गरम मसालाच असते. तर असं थोडंसं परतून घ्यायचं आणि पाणी टाकून घ्यायचं. आता पाणी आपल्याला ह्याच्यात जास्त लागणार आहे, कारण आपण ही चपाती लाटून त्याच्यात चकोल्या बनवून ह्याच्यात शिजवणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची क्वांटिटी बघायचं, चकोल्याला शिजण्यासारखं असं. मी दोन डबे, माझा जो डबा आहे त्याचे दोन डबे पाणी ओतले. मीठ टाकायचं ह्याच्यामध्येच एक ते दीड चमचा किंवा जेवढा तुम्हाला चवीनुसार तुमच्यात कसं लागतंय ते. आणि हे सगळं चांगलं मस्त उकळी येऊ द्यायची त्याला. का मी अशी कणिक मळून घेतली. कणिक पण आपल्याला चपात्याला लागते जरा थोडीशी पातळ, ह्याला थोडीशी घट्टसर मळायची आणि चांगल्या गा चांगली मुरायची, मुरू द्यायची दहा मिनटं. आणि मग तुम्ही ह्याची चपाती लाटा. हे आपली चप चपाती लाटून झाली. आपण असं चाकू घेऊन त्याच्या चकल्या कापून घ्यायच्या.
घट्टसरच ठेवायचं, नाहीतर हे कापताना सगळं जमा जमाच होईल तुमची चपाती. हे चांगलं घट्ट आहे म्हणून ते जमा नाही होत, नाहीतर असं जर वडचाल तुम्ही तर ते सगळं एका जागेवरच गोळा होतंय. चांगले असे चौकोनी षटकोनी तुम्हाला जसे पाहिजेत तसे काप करायचं. पाणी उकळलंय का बघायचं. पाणी बघू आपण उकळले का ते. अजून थोडीशी उकळी फुटायला वेळ आहे. पाणी म्हणजेच ती आपण जी फोडणी घातली आणि ती <laughs> उकळी फुटली की मग आपण हे चकल्या ह्याच्यात टाकणार आहे. बघा मस्त उकळी फुटली आता. आता आपण हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता गॅस कमी करून घ्यायचा थोडासा, म्हणजे ते हळूहळू शिजू द्यायचे ना आपल्याला. असेच दुसऱ्या पद्धतीनं आपण दुसरी पण चपाती लाटून घ्यायची आणि ही पण कापून त्याच्यामध्ये टाकायची. चांगली पातळ लाटा म्हणजे लवकर शिजते. आणि तुम्ही याच्यात सगळे एकदम पण टाकू शकता तुम्हाला पाहिजे तसं. नसेल तर तुम्ही एक उकळीची लगेचच उकळी आली टाकल्या चकल्या आणि उकळी आली थोडं वेळ झाकून ठेवलं का लगेच तुम्ही काढायला खायला पण देऊ शकता. ते काढून मग दुसरी चपातीचं पण टाकू शकता, असं पण करू शकता. तसं नसेल तर बारीक गॅसवर सगळे लाटून टाकून मग त्याला हलवत राहा, नाहीतर एकच गोळा होऊन बसेल सगळं पाण्यात. उकळी आल्याशिवाय दुसरी चपाती टाकू नका, नाहीतर घट्ट गोळा होऊन बसेल तुमचा सगळा गरम पाण्यात. म्हणून जास्त पातळ पीठ मळायचं नाही, घट्टसरच मळायचं. हे बघा आपली पहिली चपाती टाकलेली आहे, त्याला छान उकळी आली, ती वरती आलंय चांगलं. आता हे सगळं वापरलंयच, पण आपण आता ह्याच्यातच टाकणार आहोत, तर आपण लगेच दुसरी पण चपाती आपण ह्याच्यातच टाकून घ्यायची. आता ते उकळलेलं गरम आहे आणि उकळी येते त्याला हळूहळू, आणि आपलं घट्ट पीठ आहे त्याच्यामुळे चिकटणार नाही अजिबात, ते सगळं वेगळं वेगळं होणार. तर हे असंच टाकून घ्यायचं सगळं.
आता आपण बघूया सगळ्यात टाकून झालेत आपल्या, कुठंपर्यंत आलंय ते बघूया आपण. मस्त असे शिजलेत आपले. बघा असं थोडं तरी पाणी राहिलं पाहिजे त्याच्यासोबत खायला. मस्त झालेत आणि शिजलेत पण. आता आता तुम्ही वाढवू शकता, पण वाढायला घेऊ. बघा आता आपण असं असं पसरट ताटात वाढायच्या म्हणजे मुलांना खायला येते लवकर. आणि हे थोडंसं याच्यासोबत रस्सा पण द्यायचा असतो ना आपल्याला, तर हे असं हम्म वरून आपल्याला टाकायचं तूप. ते मनानेच मेल्ट होते, ते गरम आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.